साधसंगतजी प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी. साधसंगतजी, आज आपण एक अशी शक्ती जाणून घेणार आहोत जी दिसत नाही पण जीवनात चमत्कार घडवते. ही शक्ती आहे क्षमा. क्षमा म्हणजे फक्त माफ करणे नाही, तर आपल्या आतल्या कंपनांमध्ये, मनाच्या ऊर्जा क्षेत्रात आणि अवचेतन मनात होणारा दिव्य बदल आहे. बघा की आत्तापर्यंत संतांनी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं हे समजावण्याचा प्रयत्न केला की आपण इतरांना क्षमा करू शकलो पाहिजे आणि क्षमा करणं हे खूप मोठ्या मनाचं लक्षण आहे. परंतु क्षमा केल्यामुळे आपल्याला काय फायदा होतो किंवा आपण जर क्षमा नाही केली तर आपल्याला कोणकोणत्या तोटे सहन करावे लागतील हे आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. त्याच्या अगोदर क्षमा नक्की कशाला म्हणायचं, क्षमा म्हणजे काय, त्याचा सूक्ष्म अर्थ आपण समजून घेणार आहोत. क्षमा म्हणजे मनातील राग, द्वेष, दुःख निर्माण करणारी जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेला सोडून देणे, हा त्याचा अर्थ आहे. दुसरा असा अर्थ आहे की क्षमा म्हणजे स्वतःला पुन्हा स्वातंत्र्य देणे. तिसरा असा अर्थ आहे की अडकलेली ऊर्जा मुक्त करणे. आणि चौथा जो अर्थ आहे अवचेतन मनातील जुनी वेदना डिझॉल्व करणे. बघा की आपण ज्या व्यक्तीला माफ करतो ती नाही बदलत, आपण बदलतो. कारण जखम तिची नसते, जखम आपल्या हृदयामध्ये असते. क्षमा म्हणजे ऊर्जेची शुद्धी, जीवनात अडकलेले रस्ते उघडणारा एक दिव्य स्विच आहे. बघा, हे जे आहे याच्यामध्ये खूप छान पद्धतीनं समजावून सांगितलं आहे की कारण आपण जेव्हा इतरांना क्षमा करतो त्यावेळी त्या व्यक्तीबद्दलचा जो राग आहे तो राग आपण आपल्या मनामध्ये जपून ठेवलेला असतो आणि ही हा जो राग आहे तो राग आपल्यामध्ये निगेटिव्हिटी निर्माण करतो आणि आपल्या आत्म्याची जी ऊर्जा स्तर आहे तो ऊर्जा स्तर कमी लेवलला घेऊन येतो. आपण हे आता लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार थोडं समजून घेऊयात की लॉ ऑफ अट्रॅक्शन काय सांगते. तुम्ही जसे विचारता, जसे विचार करता, जसे अनुभवता तशीच ऊर्जा तुमच्याकडे परत येत असते. मग रागामुळे काय होतं तर लो व्हायब्रेशन तयार होतं. जेव्हा आपण रागवतो त्यावेळेस आपल्या आत्म्याची एनर्जी ही खालच्या स्तराला गेली गेलेली असते. त्यामुळे काय होतं, आपलं जे व्हायब्रेशन आहे ते व्हायब्रेशन लो लेवलला होतं.
द्वेषामुळे काय होतं तर हेवी एनर्जी तयार होते. पण क्षमा जर आपण एक एखाद्याला केली तर आपलं हाय व्हायब्रेशनमध्ये आपण जात असतो. आणि प्रेमामध्ये डिवाइन फ्रिक्वेन्सी आहे. प्रेम ही एक खूप सुपर एनर्जी आहे, त्याच्यामध्ये डिवाइन फ्रिक्वेन्सी आहे. मग जर आपण इतरांना क्षमा केलं, मनामध्ये प्रेम भावना जागृत केली, तर आपली जी आत्म्याची एनर्जी आहे ती हाय फ्रिक्वेन्सीमध्ये राहते. आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये असं सांगितलं जाते की जेव्हा आपण क्षमा करतो त्यावेळेस आपली व्हायब्रेशन हाय होते आणि हे जे युनिवर्स आहे ते आपल्याकडे संधी पाठवते. जेव्हा आपण हाय व्हायब्रेशनमध्ये असतो त्यावेळी दुनियेमध्ये असणाऱ्या चांगल्या गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट व्हायला सुरुवात होतात. पण जेव्हा आपण लो व्हायब्रेशनमध्ये असतो त्यावेळेस आपल्याला नको असलेल्या गोष्टी, चिंतातूर गोष्टी आपल्याकडे अट्रॅक्ट होतात. मग बघा ना, संतांनी आतापर्यंत हे किती छान पद्धतीनं सांगितलं. संतांनी सुद्धा किती छान पद्धतीनं सांगितलं, पण संतांची सांगण्याची पद्धत वेगळी होती. आणि कधीकधी आपल्याला असं वाटतं की आपण इतरांना जेव्हा क्षमा करतो त्यावेळेस आपण त्याच्यावरती उपकार करत असतो. ॲक्च्युअली आपण त्याच्यावरती उपकार करत नाही, तर आपण स्वतःवरच उपकार करत असतो. कारण काय होतं, आपण जेव्हा एखाद्याबद्दलचा राग आपल्या मनामध्ये ठेवतो आणि आपण त्या पुढच्या व्यक्तीला क्षमा करत नाही ना, त्यावेळेस आपण आपल्याला स्वतःला आतून खूप इरिटेट करत असतो, आपण स्वतःला आतून खूप मानसिक त्रास देत असतो. तर ते कसे आपण हे पुढे जाणूनच घेणार आहोत. बघा काय होतं, जेव्हा आपण इतरांना क्षमा करतो त्यावेळेस आपण हाय व्हायब्रेशनमध्ये जातो. युनिवर्स आमच्याकडे चांगल्या चांगल्या संधी पाठवते, नवीन नाती तयार होतात, चांगली नाती तयार होतात आणि पैसा आणि यशाची ऊर्जा आपण आकर्षित करत असतो. त्यासाठी आपल्याला हा पुरुषार्थ करायचा आहे की आपली जी आत्म्याची एनर्जी आहे ना, ते आपण हाय फ्रिक्वेन्सीमध्ये असावी. आणि बघा, जो निरंकार प्रभू परमात्मा आहे ना, तो नेहमी हाय फ्रिक्वेन्सीमध्ये असतो. मग जेव्हा परमात्म्याला आवडेल असं जेव्हा आपण कर्म करतो त्यावेळेस आपलंसुद्धा जी फ्रिक्वेन्सी आहे ती हाय फ्रिक्वेन्सीमध्ये मॅच होते. आणि ज्यावेळी आपण हाय फ्रिक्वेन्सीमध्ये जातो तेव्हा आपल्या जीवनामध्ये ज्या आपल्याला हव्या तशाच घटना घडत जातात. आणि क्षमा जेव्हा आपण करतो त्यावेळेस त्यांनी मॅनिफेस्टेशन तीन पटवर जलद होते. जेव्हा आपण एखादी गोष्ट मनातून मागतो आणि ती गोष्ट पूर्ण होते, कारण आपले जे अवचेतन मन आहे ते निगेटिव्ह लूपमधून पॉझिटिव्ह लूपमध्ये शिफ्ट होत असते. जेव्हा आपण इतरांना क्षमा करतो, क्षमाभाव आपल्यामध्ये जागृत होतो, त्यावेळेस आपण मॅनिफेस्टेशन जेव्हा करतो, आपल्या मनामध्ये आपण वेगवेगळ्या इच्छा व्यक्त करत असतो ना, त्या इच्छा लगेच पूर्ण होतात. कारण आपलं अवचेतन मन काय करतं तर निगेटिव्ह लूपमधून आपल्याला पॉझिटिव्ह लूपमध्ये शिफ्ट करत असतं.
त्याच्यानंतर आपण बघा, अवचेतन मन जे आहे, अवचेतन मनाचं आपण रहस्य जाणू जाणून घेऊयात. बघा, अवचेतन मन कशाला म्हटलेलं आहे, तर आपल्या मनामध्ये जे पंच्याण्णव टक्के विचार, भावना, जे निर्णय आहेत ना, ते आपलं व्हायब्रेशन्स, आपली नशीब घडवणारी ती फॅक्टरी आहे. आता हे जे अवचेतन मन आहे, अवचेतन मनात जर जुन्या दुःखांच्या छाप राहिल्या तर मनाची ऊर्जा बंदिस्त होते. आपल्या अवचेतन मनामध्ये प्रचंड शक्ती आहे, पण जर आपण अवचेतन मनामध्ये जर दुःखाच्या छाप आपण ठेवल्या तर आपली ऊर्जा बंदिस्त होते. मग ज्यावेळी आपण इतरांचा राग आपल्या मनामध्ये साठवून ठेवतो, त्यावेळेस आपण काय करत असतो, आपणच आपली जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, जी सकारात्मक एनर्जी आहे, जी हाय लेवलला जी आपल्याला घेऊन जाणारी एनर्जी आहे, ती आपण लॉक करत असतो, बंदिस्त करत असतो. मग क्षमा आपण जेव्हा करतो त्यावेळेस आपल्या अवचेतन मनाची क्लिनिंग होत असते. कारण आपण काय करत असतो, आपण जेव्हा क्षमा करतो ना, त्यावेळेस इतरांना आपल्या मनात म्हणजे त्याला आपण माफ करून टाकलेलं असतं ना, त्यावेळेस आपण आपल्या मनामधल्या ज्या निगेटिव्ह भावना आहेत त्या काढून टाकतो. आपण कुठेतरी आपल्याला आपणच स्वतःला बंधनात घालून ठेवलेलं असतं. आपण पुढच्याचा राग धरून ठेवलेला असतं, म्हणजे आपण काय केलेलं असतं तर त्याला बंधनात घालून आपल्याच मनाला आपण बंधनात घालून ठेवलेलं असतं. मग जेव्हा आपण दुसऱ्याला माफ करतो त्यावेळेस आपल्या आपण स्वतःलाच आपल्या त्या बंधनातून मुक्त करत असतो. क्षमा म्हणजे अवचेतन मनाची क्लिनिंग असते. जेव्हा आपण इतरांना माफ करतो त्यावेळेस अवचेतन मन निगेटिव्ह फाईल डिलीट करते. सर्वात महत्त्वाचं काय आहे तर आपलं जे अवचेतन मन आहे ते अवचेतन मन निगेटिव्ह फाईल डिलीट करत असते. कारण एनर्जी ब्लॉक्स तुटतात. कधी कधी काय होतं, जे आपल्याला परमात्म्याकडून आपल्या शरीरामध्ये जे सात चक्रांच्या माध्यमातून जी एनर्जी प्रवाह होत असतो त्याच्यामध्ये कुठेतरी ब्लॉकेजेस तयार झालेले असतात. जेव्हा आपण क्षमा करतो त्यावेळेस ते ब्लॉकेजेस दूर होतात आणि मन नवीन चमत्कार स्वीकारायला तयार होते. क्षमा म्हणजे सबकॉन्शियस कोड पुनर्लेखन, रिप्रोग्रामिंग, म्हणजे आपल्या मनाची पुन्हा प्रोग्रामिंग होत असते. आता ते बघा, ते होपोनोपोनो सिस्टम आहे, त्या पद्धतीनुसार काय होतं बघा की ही जी हवाईन ॲन्सियंट हिलिंग सिस्टम आहे बघा, होपोनोपोनो रिलेशनशिप, माइंड आणि एनर्जी हे त्याच्यामध्ये गोष्टी येतात. याच्यामध्ये बघा की होपोनोपोनो जे सिस्टम आहे त्याच्यामध्ये चार वाक्य बोलली जातात. I am sorry, please forgive me आणि thank you. I am sorry म्हणजे मला माझ्या चुकीची जाणीव आहे, प्लीज फॉरगिव्ह मी म्हणजे मला माफ करा, thank you पुन्हा आपण धन्यवाद बोलायचं. आणि शेवटी चौथं जे वाक्य आहे, मी तुला प्रेम करतो की मी तुझ्यावरती खूप खूप प्रेम करतो. ही जी होपोनोपोनो सिस्टम आहे, समजा एखाद्या व्यक्ती व्यक्तीच्याबद्दल आपल्याला राग आलेला असेल, आपण त्याला माफ केलेलं नसेल, तर त्याच्यामुळे काय होतं, तर आपलेच जे सात चक्र आहेत त्या सात चक्रांच्या प्रवाहामध्ये आपण ब्लॉकेजेस तयार केलेले असतात. त्याच्यामुळे आपल्यासमोर आपल्याला कोणी नाही कोणाच्या तरी माध्यमातून आपल्याला दुःख मिळतं. कारण का, आपण पॉझिटिव्ह एनर्जी लॉक केल्यामुळे निगेटिव्ह एनर्जी बाहेर पडते आणि त्याच्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये नको असलेल्या गोष्टी घडत असतात. त्यासाठी आपण काय करायचं आहे, आपण सहज माफ करायला शिकायचं आहे. अवचेतन मनातील दुःख जे आहे ते पाण्यासारखे वाहून जाते. जर आपण एका दुसऱ्याला माफ केलं तर आपली जी आत्म्याची जी ऊर्जा आहे ती शुद्ध होते. अपराध, राग, दोष, भावना सगळे निघून जातात. कंपन हाय फ्रिक्वेन्सीवर जाते. आपल्या जे आत्म्याची जी कंपन आहे, आपला जो ओरा आहे तो ओरा पॉवरफुल होतो, हाय फ्रिक्वेन्सीमध्ये जातो. पूर्वजन्म, जुने संस्कार डिझॉल्व्ह होतात. म्हणजे आपल्या पूर्वजन्मामधलं जरी काही पापकर्म असेल ना, तर ते पापकर्मसुद्धा नष्ट होतं. इतकी ह्या क्षमा करण्यामध्ये ताकद आहे. बघा की एकीकडे आपण असं म्हणतो की घेता नाम विठोबाचे पर्वत जळतील पापांचे. परमात्म्याच्या स्मरणाने जसे आपले पाप जळते तसे आपण इतरांना जर क्षमा केलं तर त्याच्यामुळे सुद्धा आपलं पाप जळतं. समजा कधी कधी काय होतं, पती पत्नी घरामध्ये आहेत, पती पत्नींमध्ये काय होतं, समजा जर पती पत्नीचा खूप छळ करत असेल, तिला त्रास देत असेल, तर कुठेतरी तिचं ते पूर्वसंचित आहे. पण जर ती जर पहाटे उठून जर क्षमायाचना केली, जे चार वाक्य आहे ते चार वाक्य जर स्वतःला हील करत बोलली तर त्याच्यातून काय होणार आहे, तर त्या पत्नीचा जो पूर्वजन्माचा जो काय तिने पाप केलं असेल त्याच्यामुळे तिचा आत्ता हा जो पती तिला त्रास देतोय, कारण तिच्या पूर्वसंचितानुसार आलेला आहे. जर तिने क्षमायाचना जर सकाळ सकाळी केली तर तिचा पती हा पुन्हा तिच्यावरती प्रेम करायला लागेल आणि तिच्यामध्ये तिच्याबरोबर जे काही तिचं पूर्वसंचित होतं ते पूर्वसंचित जेव्हा क्षमा मागेल तेव्हा जळून जाईल आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, तर पुन्हा ते दोघांचे संबंध चांगले होणार आहेत. अशा खूप साऱ्या होपोनोपोनो सिस्टमनुसार केलेल्या अशा खूप खूप साऱ्या लोकांची अशी उदाहरणे आहेत. त्याच्यामध्ये हे सुद्धा उदाहरण येऊ शकतं. ही जी पद्धत आहे ती क्षमेने काय होतं, जीवनामध्ये शांततेचा दिव्य प्रवाह निर्माण होत असतो. कारण आपल्या मनामध्ये आपण इतरांना जेव्हा माफ करत नाही, राग मनामध्ये ठेवतो, त्यावेळेस आपलं मन प्रचंड अशांत होत असतं आणि आपलं दुःखी व्यथित होत असतं. पण जेव्हा आपण क्षमा करतो त्यावेळेस आपल्याला आतूनच खूप एक शांततेची फिलिंग येत असते, आपल्याला सुकून मिळत असतो, आपल्याला छान वाटतं. आता आपण हे पाहिलं अवचेतन मनानुसार, लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार पाहिलं, त्याची व्याख्या पाहिली आणि आता आपण पाहूयात वैज्ञानिक सिद्धांत काय सांगतो या पाठीमागे. क्षमा का आवश्यक आहे, विज्ञान काय सांगतं त्याच्या पाठीमागे. कारण बघा, सायन्स सांगतं की जेव्हा आपण राग धरून ठेवतो त्यावेळेस कार्टिसोल नावाचा जो हार्मोन्स आहे, जो की आपल्याला दुःखी करतो, तणावामध्ये घेऊन जातो, तो हार्मोन्स आपल्यामध्ये वाढतो, रक्तदाब वाढतो, हृदयावरती ताण येतो, नर्वस सिस्टम इम्बॅलन्स होते, झोप आपली खराब होते, आपल्याला झोप लागत नाही, ब्रेनची मेमरी कमी होते, आपली स्मरणशक्ती कमी होते. आणि जेव्हा आपण क्षमा मागतो ना, त्यावेळेस आपल्या जे ब्रेनमध्ये कार्टिसोल नावाचा जो हार्मोन्स आहे तो हार्मोन्स कमी स्रवायला सुरुवात होतो. सेरोटॉनिन वाढतं. सेरोटॉनिन एक हॅप्पी हार्मोन्स आहे की ज्याच्यामुळे आपण खुश राहतो, ते सेरोटॉनिन वाढायला मदत होते. मेंदूमध्ये हिलिंग सर्किट्स ॲक्टिव्ह होतात, म्हणजे आपला ब्रेन आहे तो हील करायला लागतो, पॉझिटिव्ह हील करायला लागतो आणि इम्युनिटी पॉवर वाढते. इतके सारे फायदे आपल्याला इतरांना क्षमा केल्यामुळे होतात. जेव्हा आपण क्षमा इतरांना करतो ना, त्यावेळेस निश्चिंत होतो, सगळ्या निगेटिव्ह गोष्टींमधून आपण स्वतःला बाहेर काढतो, त्यावेळेस आपला ब्रेन रिलॅक्स होतो. कार्टिसोल नावाचा हार्मोन्स कमी व्हायला सुरुवात होते, कारण हे ताणतणाव निर्माण करतं आणि सेरोटॉनिन हॅप्पी हार्मोन्स हे वाढायला सुरुवात होतं, इम्युनिटी पॉवर वाढते आणि हिलिंग सर्किट्स ॲक्टिव्ह होतात. म्हणजेच क्षमा म्हणजे मेंदूची डिटॉक्स प्रक्रिया आहे. आपल्या ब्रेनमध्ये जर काही आपल्याला जर ब्रेनमध्ये जर आपल्याला काही जर त्रास होत असेल, कुठलीही आपल्या निगेटिव्ह गोष्टींमुळे जर काही त्याच्यामध्ये आपल्याला आजार असतील किंवा काही असेल, जेव्हा आपण क्षमा मागतो त्यावेळेस ते डिटॉक्स सगळं होत असतं, डिटॉक्स प्रक्रिया होत असते, सगळं नको असलेलं त्याच्यामधून निघून जात असतं. आता क्षमाभाव आहे त्याच्याबद्दल भगवद्गीतेमध्ये काय सांगितलेलं आहे ते पाहूयात आपण. भगवद्गीतेनुसार क्षमेचा आध्यात्मिक विचार काय आहे, आधार काय आहे? भगवद्गीता काय सांगते यावर? क्षमा ही दिव्य गुणांपैकी सर्वोच्च गुण आहे. परमात्मा भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ज्यावेळेस गीता सांगतात त्या अध्याय जो सोळावा आहे त्याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे की क्षमा ही दिव्य गुणांपैकी सर्वोच्च गुण आहे, दैवी संपत्ती आहे असे सांगतात. श्रीकृष्ण सांगतात की रागामुळे बुद्धी नष्ट होते, बुद्धी नष्ट झाली की निर्णय क्षमता नष्ट होते आणि जीवनाचा नाश होतो होतो. त्या म्हणजे भगवद्गीतेमध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे की कारण क्षमेच्या विरुद्ध राग आहे, राग हा किती वाईट आहे. त्यासाठी भगवंत सुद्धा सांगतात की क्षमा करणं हे खूप मोठं आपलं प्रगतीचं एक पाऊल आहे. कृष्ण रावणालाही म्हणतात क्षमाच सर श्रेष्ठ आहे. म्हणजे कृष्ण रावणाला देखील सांगतात की क्षमा करणं हेच एक श्रेष्ठत्वाचं लक्षण आहे. क्षमा क्षमा केल्यामुळे काय होतं तर मन शुद्ध होतं, बुद्धी स्थिर होते आणि आपलं कर्म योग्य होतं. कारण आपण अचूक निर्णय घेतो आणि आपलं कर्मसुद्धा शुद्ध होतं आणि योग्य होतं. मार्ग आपला एकदम स्वच्छ होतो, निर्मळ होतो आणि अशा स्वच्छ शुद्ध मनावरती हृदयामध्ये परमात्मा वास करतो. आता आपण संतांची उदाहरणे घेऊन पाहूयात. संत ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात की अन्याय झाला, अपमान झाला त्यांचा, पण ज्ञानेश्वरांनी क्षमेची वृत्ती ठेवली. कारण त्यांची व्हायब्रेशन इतकी हाय लेवलला होती की ज्ञानेश्वरीसारखे दिव्य ज्ञान त्यांच्या मुखातून उतरले. कारण ते कमालीचे शांत राहत होते, इतरांना सहज क्षमा करत होते, कुणालाही राग, कुणाचाही राग मनामध्ये साठवून ठेवत नव्हते. म्हणून ते संत ज्ञानेश्वर महाराज झाले की त्यांची पूजा आज देखील होते. संत तुकाराम महाराजांनी काय केलं तर त्यांच्यावर अत्याचार झाले, त्यांचे त्यांचा जो ग्रंथ आहे तो पाण्यात बुडवण्यात आला, त्यांची कीर्ती जाळण्यात आली, पण त्यांनी क्षमेचा मार्ग सोडला नाही. त्यांनी सगळ्यांना मनापासून क्षमा मागितली. त्यांच्या अभंगांनी आता संपूर्ण जग व्यापलेलं आहे. संपूर्ण जगामध्ये आज त्यांच्या अभंगांचा अभ्यास केला जात आहे. ते एवढे महान का झाले तर क्षमेमुळेच झाले. भगवान बुद्ध शिवीगाळ करणाऱ्याला म्हणाले, तू आणलेला राग मी स्वीकारत नाही. हेच क्षमेचे, चेतनेचे सर्वोच्च उदाहरण आहे. भगवान बुद्धांनी सुद्धा कितीतरी त्यांच्या जीवनामध्ये अशी लोकं आले की त्यांनी त्यांना सहज माफ केलं, क्षमा त्यांना केलं, क्षमा त्यांना दिली आणि त्याच्यामुळे काय झालं, त्यांचं आजही नाव आदराने घेतलं जातं. एक महान विभूतींमध्ये नाव घेतलं जातं. प्रभू श्रीराम आहेत. रावणालाही अंतिम क्षणी क्षमाच केली त्यांनी, कारण त्यांनी सांगितले की राग क्षणिक आहे, धर्म शाश्वत आहे. धर्माला किंमत दिली. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आता क्षमा म्हणजे काय पाहिलं, क्षमेचं महत्त्व पाहिलं, वैज्ञानिक पद्धतीने पाहिले, भगवद्गीतेनुसार संतांनी सांगितलेल्या पद्धतीने पाहिलं, त्याच्यानंतर लॉ ऑफ अट्रॅक्शननुसार पाहिलं, अवचेतन मनाच्या सिद्धांतानुसार पाहिलं. पण क्षमा आपण इतरांना करायची कशी? तर त्याच्यामध्ये बघा अवेअरनेस, स्टेप पहिली बघा, स्टेप फर्स्ट अवेअरनेस. अवेअरनेस, जखम ओळखायची, भावना स्वीकारायच्या. होय, मला दुःख झाले पण मला आता हे सोडायचे आहे. अवेअरनेस मनामध्ये जागृत झाला पाहिजे की ठीक आहे ना, मी इतराचा राग माझ्या मनामध्ये ठेवला म्हणजे माझ्याच मनाला जखम झाली ना. आता त्या जखम झाली ही भावना स्वीकारायची की खरंच मला त्रास झालेला आहे, परंतु आता मला जरी हे दुःख झाले असले तरी मला आता ते सोडायचे आहे, ही भावना पहिल्यांदा मनामध्ये स्वीकारायची आहे. दुसरे स्टेप काय करायचे आहे तर रिलीज करायचे आहे. मधून मधून श्वास घ्यायचा आणि मनात म्हणायचं, दीर्घ श्वास घ्यायचा आणि मनात बोलायचं की मी तुला माफ करतो, मी स्वतःला मुक्त करतो. कारण आपण आपण स्वतःलाच आपण त्या बंधनामध्ये जकडून ठेवलेलं आहे. मी तुला माफ करतो आणि मी स्वतःला मुक्त करतो म्हणून पुढच्या व्यक्तीला माफ करून टाकायचं. स्टेप थ्री काय आहे तर रिप्लेस. होपोनोपोनोची जी चार वाक्य आहेत ती एकवीस वेळा म्हणायची. अवचेतन मन हिलिंग मोडमध्ये घेऊन जायचं. जे होपोनोपोनो सिस्टममध्ये जी चार वाक्य आहेत आपण जी वरती पाहिली ती एकवीस वेळा आपण म्हणायचे आहे. तर ती चार वाक्ये कोणती आहेत? तर आपण जी चार वाक्ये पाहिली त्या चार वाक्यांमध्ये जे पहिलं जे वाक्य आहे ते I am sorry, मला माझ्या चुकीची जाणीव आहे. प्लीज फॉरगिव्ह मी, मला माफ करा. Thank you, धन्यवाद. I love you, माझं तुझ्यावर खूप खूप प्रेम आहे. ही जी चार वाक्य आहेत ती चार वाक्ये एकवीस वेळा बोलायची आहेत. आता तुम्ही म्हणाल की एकवीस वेळाच का बोलायचं, कारण एकवीस वेळा म्हटल्यानंतर ती एनर्जी ॲक्टिव्ह होत असते, त्यासाठी एकवीस वेळा ते होपोनोपोनोचं प्रेयर आहे ते आपण बोलू शकतो. आता शेवटी जाता जाता बघा आपण सारांश रूपामध्ये पाहूयात की क्षमा म्हणजे कमजोरपणा नाही. कधी कधी आपण असं आपल्याला असं वाटतं की आपण इतरांना क्षमा केली म्हणजे आपण कमजोर आहे. कमजोर बनण्याचं काहीच कारण नाही. क्षमा म्हणजे सर्वोच्च उलट सामर्थ्य आहे, कारण क्षमा करणं कोणालाही जमत नाही. ज्याच्यामध्ये प्रचंड ताकद आहे ना तोच क्षमा करू शकतो. जो दुर्बल आहे तो इतरांना क्षमा करू शकत नाही. हीच ऊर्जा आपले नशीब घड घडवते, बदलते. आणि हो हाच हे जे युनिवर्स आहे ना ते युनिवर्सचा दरवाजा त्याच्यामुळे उघडतो, कारण आपण हाय फ्रिक्वेन्सीमध्ये जात असतो. आपलं मन शांत करते, मन शांत करते, अवचेतन मन शुद्ध करते आणि जीवनात आपल्या आनंद घेऊन येते. ज्याने क्षमा शिकली त्याने स्वतःला जिंकले. त्यामुळे क्षमा करणं हे खूप मोठी शक्ती आहे. ती शक्ती आपण आपल्यामध्ये आणायची आहे. सासंगतजी, तुम्हाला जर अजून कोणत्या विषयावरती जर व्हिडिओ हवे असतील तर प्लीज तुम्ही कमेंट करू शकता. आपण त्या विषयावरती व्हिडिओ बनवण्यासाठी नक्की प्रयत्न करू. सासंगतजी, हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. प्रेमाने बोलूया. धन निरंकारजी.